नमस्कार, परत एकदा आपलं द्वारकादास श्यामकुमारमध्ये स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी खास दसरा व दीपावलीनिमित्त ऑफर घेऊन आलेलो आहोत. हे पाहू शकता तुम्ही, ग्रॅव्हिटी ब्रँडचे शर्ट आहेत, जे की आपण पहिलं नऊशे हजार रुपयाला विकलेले आहेत. तुम्हाला आता हे नऊशे नव्याण्णवमध्ये दोन शर्ट मिळणार आहेत. ह्याच्यात तुम्हाला असे लायनिंग, चेक्स वगैरे भरपूर कलर वगैरे डिझाईन आहे त्याच्यात, हे बघू शकता तुम्ही. त्यासोबतच आपली एक दुसरी एक ऑफर राहणार आहे कॉटन लिनन शर्टची. हे घ्या, एकदम छान शर्ट दिलेला आहे. ह्याच्यात बी तुम्हाला असे कलर, डिझाईन, लायनिंग, चेक्स भरपूर आहे उपलब्ध. त्यासोबतच आणखीन एक आपली शर्टचीच ऑफर राहणार आहे. हे तुम्हाला अकराशे नव्याण्णवमध्ये एक नाही, दोन नाही तर तीन शर्ट मिळणार आहेत. हे बघू शकताल तुम्ही, एकदम छान शर्ट आणि पूर्ण फॅशनेबल शर्ट दिलेले आहेत. ह्याच्यातनं बी तुम्हाला डिझाईन्स वगैरे आहेत उपलब्ध, हे बघा. त्यासोबतच आणखीन एक शर्टची ऑफर राहणार आहेत. अकराशे नव्याण्णवमध्ये दोन शर्ट भेटणार आहेत. हे बघा, त्यात तुम्हाला कलर डिझाईन्स आहेत. त्यासोबतच कॉटन जी पॅन्टची एक ऑफर राहणार आहे आपल्याला. हे बघा, हे बाराशे नव्याण्णव रुपयाला दोन पॅन्ट आहेत. हे घ्या, फॉर्मल पॅन्टची ऑफर राहणार आहे. तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयाला दोन पॅन्ट आहेत. हे बघा, त्यात कलर वगैरे आहेत. तर त्याचसाठी तुम्हाला भेट द्यायची. आपला पत्ता आहे द्वारकादास श्यामकुमार, नर्मदाबाई मंगल कार्यालय, भोकरदन रोड, सिल्लोड. धन्यवाद.
ऐसे के लगा हो जैसे गम।